हाय, श्री स्वामी समर्थ सर्वांना.
श्री स्वामी समर्थ.
तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये Pratiksha's corner. तर आजच्या ब्लॉगमध्ये आम्ही चाललो आहे इंदापूरला. इंदापूरमध्ये नरसिंह देवांचं मंदिर आहे, आम्ही तिकडे दर्शनाला चाललो आहे. तर चला. हे बघा किती मस्त आहे. आम्ही मंदिराच्या जवळ आलेलो आहे. आपण मंदिरात पोचलेलो आहे. आता आम्ही गाडीतून उतरतोय. मामा आणि दादा इथं नारळ सोलतात आहे. दादा इथं नारळ फोडतोय आणि तिकडं चाललाय.
तुला कॅरी बॅग दिली की मी सोनूला काय केलं? दे ना मग ते नारळ हे टाकायला. चल की.
श्री पाया पड.
मंदिरात सगळ्या सुहासिनी बायका एक दुसऱ्याला हळदी कुंकू लावतात आहे.
फार पूर्वीची घटना आहे.
ते सांगतात बाबा तो.
पूर्वी वाशीचा एक ब्राह्मण
हां.
नरसिंहपूरला पूजेला जात होता. दररोज पायी जायचं आणि पायी यायचं. बरेच वर्ष त्यानं ती सेवा केली.
हां.
नंतर वयोमानानं थकल्यानंतर त्यानं काय केलं, म्हणलं आता देवा आता माझी ही शेवटची वारी, आता काय माझं येणं होत नाही. त्यावेळेस भगवंतानं सांगितलं की बाबा तुझ्या तिथं येतो मी, पण तुझ्या घरापर्यंत पोचीपर्यंत पाठीमागं बघायचं नाही. प्रवास करीत करीत इथपर्यंत देव आणि देव माणूस आला. आता काय म्हणला, वाशी म्हणजे काय लय लांब नाही, माझ्या टप्प्यात आहे. म्हणून पाठीमाग बघितलं, ते तिथे त्यांनी विश्राम केला. ही पूर्वीची आख्यायिका.
Okay, thank you.
बाबाने थोडक्यात खूप छान मंदिराची आख्यायिका सांगितली.
आमचं दर्शन झालेलं आहे. आम्ही आले इंदापूरच्या आजीकड. हो हो.
तिला आणि खोकला कमी झाला नाही. अगं तसला कडा करून पेत जा की संध्याकाळी.
वीरू.
हाय कर विराज.
हिरो.
सब आलं मामा.
कोण आहे? माऊ माऊ आणि मामा ओळखलं का नाही? ओळखलं का मामाला या?
बारका मामा.
चला.
हा बघ ये ना.
बस बाळा, आ जाओ.
आ जाओ आ जाओ आ जाओ वीरू पास आ जाओ. पप्पा आले का आज घरी?
हे आहेत मम्मीचे काका, म्हणजेच माझे बाबा.
दादा ग बसच आहे हो.
पाचशे.
काय करायचं, असं गावाकडे आलं का थोडं खायचं पियचं थोडं आपल्या आपल्या गोळ्या आहेत त्या का नाही, थोडं आपल्या आपल्या मनात खायचं शुगर.
सगळ्यांचे इथं गप्पा चालू आहेत. आता आम्ही जेवण करतोय.
हा, दे ना घालतरी.
आप कब मिलेंगे? पुणा में.
पुणे पुणे.
या म्हणले.
या तिकडं धाराशिवला या.
धाराशिवला कोणच नाही, ती जाती. तुम्ही या सगळी ह्याला यात्रेला या.
यात्रेला.
वैष्णवीची बी भेट होती ही या.
जायचं का तुला गावाला? जाणार का?
मामा बरोबर यायचं का? मामा बरोबर.
माझ्यासोबत यायचं?
येणार.
नाही, लय रात्रीचं लय आगाऊ येते. एकदा जाऊन आगाऊ वगैरे थांबतच नाही.
अरे रस्त्यावर आहे ना, आम्ही चाललेलो होतो तिकडं मार्केटमध्ये. त्यानं काय केलं, त्या बाईनं ठेवलेलं होतं त्या ह्याच्यावर काउंटरवर, घेतलं ना सगळं लोंडून असं करून.
पळत आहे का? काल लागला ते माग आणि हे पुढं. मम्मीला सांगतो बघ, मम्मीला सांगतो बघ, पळायचं काय ते तसंच पळत आहे त्याच्या मागं पळत.
परेशान केलं.
प्रत्येक प्रत्येकच्या मागं होता, प्रत्येक पुढे लय पळत होत ते.
चला.
प्रतीक म्हणलं असं लय डेंजर आहे बाबा.
प्रतीकला सोडलं.
राम म्हणलं तर नाही कोणचं.
काय?
राम म्हणलं तर नाही म्हणलं कोणचंच.
बाय करा, बाय करा.
या पुन्हा का आता भावाला घेऊन आमच्या पुन्हा राहायलाच आपलं.
तुम्हीच या भावाकडे आता.
हो, भावाकडे येते पण तुम्ही या अगोदर. आम्ही काही येत नाही बघ. भाऊ माझा जर वेळेस म्हणतोय ना, ह्या उन्हाळ्यात आता ते काम झालं ना, सीझन संपला की येतो. भावाला काय एकदा गेलं बाहेर की घरी यायचं काय आणि आमच्या भावाला अगोदर तरी चालताय आमच्या भावाला या अगोदर
मला सोडून चाललाय.
चला बाळा, सब लोग जा रहे हैं.
पुण्याला गेले.
हो, पुण्याला.
बाय कर की, बाय कर ना बा.
बाय बाय करा, बाय. बाहेर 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 चला की जरा.
अरे अरे अरे, सोडत नाही. मामाला बाय करा, मामाला बाय करा, सोनू मामाला बाय कर.
सोनू मामाला बाय कर ना.
पुण्याला ये.
पुण्याला आल्यावर आपण पर बनवू हा परत व्हिडिओज.
थांब थांब थांब. हे बरं तिकडे उलटे शूज घातले.
बोलता बोलता घातले का उलटे शूज?
हिने उलटे शूज घातले.
Next meetup Pune.
या पुण्याला आता, पुण्याला या दीदी. ए दीदी.
हे बघा.
बाय बाय करायचं
प्रतीक्षा, या पुण्याला.
मामाला बाय कर ना, पाहते मामाला एक.
ये बाळा.
बाय कर मामाला, बाय कर. पप्पी दे ना मामाला, दीदीला.
मामाला पप्पी दे, मामाला पप्पी दे.
विराज बाय.
दे, दे.
खाली तरी उतर की.
अरे चल ना, सोडवायला जाऊ ना मामाला तिथवर गाडीपर्यंत. चल चल चल.
बाय बाय करायचं सगळ्याला.
बाय. आता भेटू नंतर पुन्हा.
हिचा आज काय म्हणजे शूज घालायचं हे वाटत नाहीये.
मग तिच्या पोराची रिॲक्शन लय भारी. गेलाय आतमध्ये मग. ए इकडे ये. नमस्कार.
ती बघा शेख अंकल.
मगाशी आम्ही फनी रील्स बनवत होतो तर सगळे आमच्याकडे बघत होते. त्यांना विचारात पडलेले ते की आम्ही नेमकं काय करतो काय टेरेसवर.
सतराला ना, ठीक आहे. Next meetup seventeen seventeen
seventeen
in Pune.
चलो बाय बाय. जमान जावा.
हो, बाय.
इंदापूरची आजी कोणाच्या तर दहाव्याला गेलती आणि म्हणून त्यांच्याशी आमचं भेटणं झालंच नाही. त्यांना माहीत पण नाही की आम्ही येऊन गेलो. पण काही नाही, पुढच्या वेळेस येऊ. आजचा मी इथंच व्लॉग एंड करते. ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.